नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. या साडी कव्हरची मापं मी तुम्हाला सांगणारच आहेत, परंतु तुम्हाला जर असं यापेक्षा लहान मोठ्या साईजचं बनवायचं असेल साडी कव्हर तर त्यासाठी अशी साडी ठेवायची आहे आणि या साडीच्या आजूबाजूने साधारण दोन दोन इंच जास्तीचं माप घेऊन मेन फॅब्रिक घ्यायचं आहे, म्हणजे बॅक साईडचं कापड घ्यायचं आहे आणि नंतर मग त्यानुसार प्लास्टिकचं शीट आणि उरलेला कापडाचा तुकडा घ्यायचा आहे. तर आज आपण असं या प्रकारचं एक साडी कव्हर बघणार आहोत. बनवायला अतिशय सोपं आहे, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये शिवून तयार होतं. अगदी कमीत कमी साहित्यापासून हे असं साडी कव्हर शिवून तयार होतं. यासारखेच मी असे आणखी एक दोन हे असे साडी कव्हर शिवलेले आहेत. म्हणजे मला अशा साडी कव्हरची ऑर्डर आलेली होती, तर म्हटलं याचा व्हिडिओ बनवून घेऊयात. यापूर्वी मी असं या प्रकारचं साडी कव्हर दाखवलेलं आहे, म्हणजे पूर्ण या बाजूला ट्रान्सपरंट प्लास्टिकची शीट वापरलेली आहे आणि बॅक साईडला असं कापड वापरलेलं आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्ही नक्की पहा. तर आज आपण असं या प्रकारचं बनवणार आहोत साडी कव्हर. याच्यासाठी मी कॉटनच्या कुर्तीचा कपडा वापरलेला आहे. कुर्ती शिवून आपल्याकडे जे उरलेले तुकडे असतात त्यापासूनही आपण असं कव्हर बनवू शकतो. तुम्ही असं साडी कव्हर अगदी blouse piece, shirt piece, pant piece किंवा आपल्या साडीपासूनही असं साडी कव्हर बनवू शकता. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी छोट्या मोठ्या ट्रिक्स आणि टिप्सही सांगणार आहे मैत्रिणींनो, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूयात यासाठी काय काय लागतं ते. मेन फॅब्रिकसाठी मी हा कुर्तीचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे फ्रंट साईड आणि बॅक साईड आपण ह्या कापडातून काढणार आहोत. आणि पायपिंगसाठी मी हे कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे. बाजूच्या पायपिंगसाठी ज्या पट्ट्या कट करणार आहोत त्या आपण मेन फॅब्रिकमधूनच कट केल्या तरी चालणार आहे. तुम्ही जर विक्रीच्या हिशोबाने हे असं साडी कव्हर बनवत असाल तर पायपिंगसाठी तुम्ही अशी साधी कॉटनची अस्तरची पट्टी वापरली तरी चालणार आहे. हे एक ट्रान्सपरंट शीट आहे, म्हणजे प्लास्टिकचा कागद आहे हा. हा कागद थोडासा जाड आहे, कागद असा फोल्डही होऊ शकतो. हे साडी कव्हर धुतलं तरी हे प्लास्टिक खराब होणार नाही. थोडंसं चांगल्या क्वालिटीचा हा कागद आहे. साधारण मी हा दीडशे रुपये मीटरचा एक मीटरचा तुकडा आणलेला आहे. या एक मीटरच्या प्लास्टिकच्या तुकड्यामध्ये भरपूर साडी कव्हर्स होतात आणि यापासून मी वेगवेगळे पाऊचही बनवत असते, त्यामुळे मी असं एकदाच आणून ठेवते. टेलरिंगचं साहित्य जिथं मिळतं तुम्हाला तिथं असा हा जाड कागद मिळेल किंवा स्टेशनरीचं किंवा गिफ्ट शॉप असेल तिथे तुम्हाला असा प्लास्टिकचा कागद मिळेल. आता हा एक साडीच्या मापाप्रमाणे मेन फॅब्रिकचा तुकडा कट केलेला आहे. तुम्हाला या साडी कव्हरपेक्षा थोडंसं लहान किंवा मोठ्या साईजचं जर साडी कव्हर बनवायचं असेल तर काय करायचं की ही अशी साडीची घडी करायची आहे. तुमच्याकडे जी साडी असेल ती साडी अशी घडी करून या कापडावर ठेवायची आहे आणि या साडीपेक्षा दोन दोन बोटांनी चारही बाजूनी जास्त असं हे मेन फॅब्रिकचा कापडाचा तुकडा घ्यायचा आहे. याची रुंदी साडेसोळा इंच घेतलेली आहे आणि याची उंची साधारण पंधरा इंच घेतलेली आहे. हा एक फ्रंट साईडचा दुसरा तुकडा घेतलेला आहे, याची रुंदी साडेसोळा इंच आहे आणि उंची अकरा इंच घेतलेली आहे. ही एक पाच नंबरची चेन घेतलेली आहे सतरा इंच मापाची. पायपिंग करण्यासाठी अस्तरच्या कापडामधून मी दोन इंच रुंदीच्या अशा पाच पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. फ्रंट शीटची म्हणजेच प्लास्टिकच्या कागदाची एक पट्टी कट केलेली आहे. ही साधारण सतरा इंच मापाची आहे आणि याची अशी रुंदी साडेतीन इंच घेतलेली आहे. सुरुवातीला मेन फॅब्रिकचा हा फ्रंट साईडचा छोटा तुकडा घ्यायचा आहे. आता या कापडाच्या उलट बाजूवर ही प्लास्टिकची शीट अशी ठेवायची आहे. इथं साधारण पाव इंच मार्जिन सोडायचं आहे आणि हे मार्जिन या पेपर शीटवर असं पलटी करून घ्यायचं आहे. लक्षपूर्वक पहा, ही ट्रिक तुम्ही दोन कापडांना जर जोडायचं असेल तरीही अशी ट्रिक वापरू शकता. याचं कापड पलटी केल्यावर इथं टीप द्यायची आहे, म्हणजे अगदी इथं कडेला टीप द्यायची आहे.
प्लास्टिकच्या कागदावर टीप बसत नाही, त्यासाठी आपण अशी ट्रिक करत आहोत. तुम्ही कोणत्याही दोन कापडांना जर जोडायचं असेल तर अशी ट्रिक करू शकता. म्हणजे या पद्धतीने जर शिवलं तर त्या कापडाचा जॉईन अगदी फिनिशिंगमध्ये दिसतो, कुठे त्याचे दोरे वगैरे दिसत नाहीत.
हे बघू शकता तुम्ही, अगदी इथं कडेला टीप दिलेली आहे. अशी टीप दिल्यानंतर हा प्लास्टिकचा कागद असा वरच्या दिशेला घ्यायचा आहे, पण ही पट्टी खालची ही अशीच या बाजूलाच राहिली पाहिजे. म्हणजे पहा, तो इथं खालच्या बाजूला आपल्याला ही पट्टी दिसत आहे, तर या पट्टीच्या इथं ही टीप देऊन घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही, पुन्हा एकदा पहा, हा कागद असा वरच्या दिशेला करायचा आहे आणि ही पट्टी या कागदाच्या दिशेला घ्यायची आहे आणि बरोबर या प्लास्टिकवर अशी कडेने इथं टीप द्यायची आहे.
आपण जेव्हा फक्त प्लास्टिकच्या कागदावर टीप द्यायला जातो तर तो कागद फाटतो किंवा साध्या मशीनवर तरी अशी प्लास्टिकच्या कागदावर टीप येत नाही, त्यासाठी अशी ट्रिक करायची आहे. पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये अशा प्लास्टिकच्या कागदांपासूनही आपण छान पाऊच शिकणार आहोत, तेव्हा आपल्या चॅनलशी जोडलेले राहा किंवा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
इथे एक लक्षात घेण्यासारखं आहे, मी या प्लास्टिकच्या कागदावर टीप दिलेली आहे, इथं मागच्या बाजूने टीप नाही दिली, कारण की नुसतं प्लास्टिकवर टीप बसत नाही, याच्या खाली कापड असल्यामुळे यावर छान टीप बसलेली आहे. आणि इथं ही प्लास्टिकची शीट आणि कापड छान जॉईन झालेलं आहे. पाहू शकता इथे कुठे असं धागे वगैरे दिसणार नाही. कोणतेही दोन जर कापड तुम्हाला जोडायचे असेल तर तुम्हाला ही अशी ट्रिक वापरू शकता.
तुम्हाला अगदी मी बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे मैत्रिणींनो, तेव्हा चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमच्या ओळखीचे लोक किंवा जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा.
आपण या प्लास्टिकच्या शीटला पायपिंग करून घेणार आहोत. त्यासाठी ही पट्टी घेतलेली आहे. याच्या दोनही कडा अशा अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायच्या आहेत. इथं वाटल्यास तुम्ही याला इस्त्री करून घेऊ शकता. आणि असा फोल्ड केलेल्या भागामध्ये हे प्लास्टिकचं शीट ठेवायचं आहे आणि यावर अशी टीप देऊन घ्यायची आहे.
पायपिंगसाठी जी अस्तरची पट्टी वापरलेली आहे ती कॉटनची असल्यामुळे आपल्याला शिवायलाही सोपं जातं मैत्रिणींनो, आणि आपल्याला हे विक्रीच्या दृष्टीने बनवायचं आहे, त्यामुळे आपण अस्तर थोडंसं स्वस्त असतं तर मग पायपिंगसाठी अस्तरच वापरायचं, मेन फॅब्रिक नाही वापरायचं. आणि हे अस्तर स्वस्त जरी असलं तरी चांगल्याच क्वालिटीचं वापरायचं. आपण जेवढं मटेरियल चांगल्या क्वालिटीचं वापरू तसं आपल्याला या साडी कव्हरचे किंवा आपल्या प्रॉडक्टचे पैसे चांगले येतील.
अशी याप्रमाणे इथं पायपिंग करून झालेली आहे. आता इथे या प्लास्टिकच्या कागदाला जी पायपिंग केली आहे या खाली आपण ही चेन जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी या मेन फॅब्रिकची सुलट बाजू वरच्या दिशेला करायची आहे आणि या चेनची सुलट बाजू वरच्या दिशेला असली पाहिजे. याप्रमाणे ही चेन अशी ठेवायची आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. आणि अशी ही टीप देताना मी बरोबर या पहिल्याच पायपिंगच्या टिपेवर टीप दिलेली आहे. आता या चेनमध्ये आपण रनर टाकून घेऊयात. तुम्हाला अगदी मी बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा बॅक साईडचा मेन फॅब्रिकचा तुकडा घ्यायचा आहे आणि यावर हा प्लास्टिक शीट जोडलेला तुकडा ठेवायचा आहे. तर ही चेन आणि ही बॅक साईडची बाजू व्यवस्थित जुळवायची आहेत. इथे वाटल्यास आपण टाचण्यांनी फिक्स करून घेऊयात. फ्रंट साईडचा मेन फॅब्रिकची उलट बाजू आणि या बॅक साईडच्या मेन फॅब्रिकची उलट बाजू समोर समोर घ्यायची आहेत, म्हणजे आतल्या दिशेला करायचे आहेत. याप्रमाणे दोन्ही तुकडे एकमेकांवर ठेवायचे आहेत. आता इथं खालच्या बाजूला थोडंसं कमी झालेलं आहे, ते आपण कट करणार आहोत. तर तुम्ही हा जो छोटा तुकडा घेताना साधारण बारा इंचाचा घेतला तरी चालणार आहे, म्हणजे थोडंसं मोठ्या मापाचं साडी कव्हर तयार होईल. हा जास्तीचा भाग मी कट करून टाकणार आहे. चेन किंवा कापड जास्त झाला असेल तर कट करून हे दोन्ही तुकडे एकसारखे करून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर आपण या चेनच्या बाजूला पायपिंग करून घेऊयात. त्यासाठी या पट्टीची एक बाजू फोल्ड करायची आहे आणि या दोनही कापडांच्या म्हणजे या चेन आणि कापडाच्या खाली ठेवून घ्यायची आहे.
या पट्टीची दुसरी बाजू या चेनवर फोल्ड करून घ्यायची आहे आणि यावर टीप देऊन आता आपण छानपैकी पायपिंग करून घेऊया.
सुरुवातीला आपण प्लास्टिक शीटला जशी पायपिंग केली तशीच आपण बाकीची पायपिंग करू शकतो, परंतु तुम्ही नवीनच शिकत असाल तर तुम्ही या पद्धतीने पायपिंग केलं तर तुम्हाला आणखी सोपं जाईल.
वरची पायपिंग झाल्यानंतर खालच्या बाजूला आपण पायपिंग करून घेणार आहोत. याच पद्धतीने मी खालच्या बाजूला पायपिंग करून घेतलं आहे.
आता हे बाजूचं पायपिंग करताना आपण एक ट्रिक करणार आहोत. ह्या पट्ट्या घेताना साधारण ही जी लांबी आहे याच्यापेक्षा एक ते दीड इंचाने जास्त घ्यायची आहेत. आता इकडची पायपिंग करताना ही पट्टी इथं एक इंच थोडीशी बाहेर ठेवायची आहे आणि मग पायपिंग करायची आहे. पुन्हा असं एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे आणि दोनदा दुमडून छान पायपिंग करून घ्यायची आहे. आता इथे एक इंच ठेवायचं आहे आणि असं कट करायचं आहे आणि पायपिंग कंप्लीट करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही, हा भाग असा आतल्या दिशेला फोल्ड करायचा आहे, म्हणजे पायपिंग आपली छान फिनिशिंगमध्ये दिसेल.
व्हिडिओ कदाचित मोठा वाटेल मैत्रिणींनो, परंतु मी अगदी तुम्हाला बारीक सारीक गोष्टींची माहिती देत आहे.
इथे या दोन्ही टोकांना लॉक करायला विसरायचं नाही, म्हणजे आपली पायपिंग छान पक्की होऊन जाते.
आता इकडच्या बाजूची अशीच आपण पायपिंग करून कंप्लीट करून घेऊयात.
यूट्यूबवर आपण जेव्हा व्हिडिओ सर्च करतो तेव्हा कमी वेळेचा व्हिडिओ आपल्याला आवडतो आणि तो आपण पाहतो, परंतु कधी कधी असे मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टींची माहिती मिळू शकते मैत्रिणींनो.
आपल्या Kallakalpana चॅनलवर पर्स मेकिंगचे तर अगदी बेसिक व्हिडिओज आहेत, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे किंवा बॅगला बेस कसे द्यायचे किंवा चेनला टॅब कसे जोडायचे,
हे सर्व व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये जाऊनही पाहू शकता.
अशी पायपिंग अगदी सुबकपणे किंवा फिनिशिंगमध्ये कशी करावी यावर मी अगदी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि पाहू शकता तुम्ही चारही बाजूंची आपली पायपिंग करून झालेली आहे आणि अगदी आपलं फिनिशिंगमध्ये असं छान साडी कव्हर तयार झालेलं आहे. बॅक साईडला बघू शकता तुम्ही सगळीकडूनच असं फिनिशिंगमध्ये शिवलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी साडी ठेवून दाखवते. बघू शकता एक साडी आरामशीर या साडी कव्हरमध्ये छान बसेल. हे ट्रान्सपरंट शीट लावल्यामुळे याच्यामध्ये साडी कोणती ठेवलेली आहे हे आपल्याला दिसत आहे आणि अगदी टिकाऊ खूप सुंदर असं हे साडी कव्हर तयार झालेलं आहे. तर हे साडी कव्हर कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला मैत्रिणींनो. तुम्ही अशा घरबसल्या साडी कव्हर म्हणा किंवा बॅग्स किंवा इतर पर्स अशा वस्तूंची ऑर्डर घेऊ शकता आणि घरातूनच तुम्ही याची विक्री करू शकता. या साडी कव्हरमध्ये असे शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला ते जर पाहायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला यामध्ये आणखीन कोणकोणते प्रकार शिकायला किंवा पाहायला आवडतील. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळं यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया मग अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.